पण मागवलेला आहे आलू टिक्की, चिकन टिक्का मसाला आहे आणि इथे आहे चिकन ढाबा कढई. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि विजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आम्ही जाणार आहोत मस्त एका वेगळ्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणि आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल असणार आहे. ह्या इंडियन रेस्टॉरंटची आज मी तुम्हाला सगळा रिव्ह्यू देणार आहे की कसं आहे तिथलं फूड, कशी आहे टेस्ट. आणि आता तुम्ही बघू शकता माझ्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ना, ते किती सुंदर आहे. मस्त हा समुद्र आहे आणि त्याच्यावर आहे ना सगळ्या शिप वगैरे लावलेल्या आहेत, सगळ्या छोट्या छोट्या बोट्स आहेत. आणि ह्या आहे ना समरमध्ये ह्या ऍक्टिव्हिटी लोक इथे भरपूर करतात. आणि आपलं हॉटेल जे आहे ना ते एकदम समुद्राच्या साईडलाच आहे, तिथून एकदम मस्त असा व्ह्यू दिसतो. विंडो मधून एकदम छान समुद्र दिसतो, मस्त वातावरण आहे. तुम्हाला दाखवते मी आता. सो चला, चल मी का. सो आता आपण आलेलो आहोत इथल्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणि ज्याचं नाव आहे कॉन्ट्रास्ट घी बाय the sea. बरोबर आहे ना? हां, कॉन्ट्रास्ट घी बाय the sea हे नाव आहे आणि त्याच्या अगदी समोर तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त असा समुद्र आहे आणि एकदम छान व्ह्यू आहे ह्या रेस्टॉरंटमधून. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि हॉटेल आहे ना खरंच खूप भारी आहे आणि नाही का असं इंडियन वाईब येते खरं तर इथे. तुम्हाला मी दाखवते, मी असं का म्हणते हे तुम्हाला दाखवेलच मी. तर आता आहे ना आपण मेनू कार्ड आलेला आहे आपल्याला आणि बघूया, मी दाखवते तुम्हाला की काय काय आहे. तर स्टार्टरमध्ये ना पापड आहे, सामोसा आहे, सामोसा चाट आहे, पकोडा आहे, thank you, pakoda आहे, ब्रेड पकोडा आहे, गोलगप्पे, आपले पाणीपुरी सुद्धा आहे. भारी आहे ना. आणि इथे गांधीज रिव्हेंज गोलगप्पा सुद्धा आहे. बापरे, काय नाव देतात नाही, गांधीज रिव्हेंज गोलगप्पा. आणि बघूया आता आपण मेन कोर्स मध्ये पण छान छान आहे. चिकन टिक्का मसाला आहे, चिकन ढाबा कढई आहे, चिली चिकन आहे. तर आता बघूया, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, ऑप्शन आहेत इथे अवेलेबल. तर आता कुठल्या आपल्याला आवडते तसं बघू आपण, नाही का, तसं बघूया आणि तसं ऑर्डर करूया. आणि काय काय ऑर्डर करतोय हे मी तुम्हाला दाखवेलच. आणि ॲम्बियन्स पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. सगळे आपले ब्लॅक अँड व्हाईट जे जुने मूवीज आहेत हिंदी, सो त्याचे सगळे पोस्टर लावलेले आहेत. जसं की मदर इंडिया आहे, नमक हराम आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे काय नया दौर <laughs> देवदास आहे आणि सगळ्या मूवीजचे असे मोठे मोठे फ्रेम्स केलेले आहेत आणि लावलेत.
मूवीजचे फोटो.
भारी वाटतंय नाही? एकदम इंडियन वाईब आली आहे, भारी मस्त. आणि इथे ना इंडियन लोकांपेक्षा, इंडियन हॉटेल आहे खरं तर हे, पण इंडियन लोकांपेक्षा खरं तर स्वीडिशच जास्त दिसतात मला इथे. जिथे बघाल तिथे इकडे सगळीकडे स्वीडिश आहे. आम्हीच मला वाटतं इंडियन आता आलेलो आहे नाही का इथे. <laughs> भारी आहे. आता इथे आल्यानंतर पहिली ऑर्डर तर आपली नेहमीची फिक्सच असते, तुम्हाला माहिती आहे, ती म्हणजे मँगो लस्सी. आणि मँगो लस्सी आलेली आहे. मला तर खूप आवडते, विक्रांतना पण खूप आवडते आणि विहिकाला पण खूप आवडते. बघ. तर आता आपला स्टार्टर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपण मागवलेला आहे आलू टिक्की. म्हणजे याचं खरं तर नाव आहे टिक्की दिल बहार असं नाव आहे. आणि हे आपण खाऊच आहे आता. आणि तुम्ही बघू शकता बाहेर आहे ना, इथून किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय, सी व्ह्यू दिसतोय, एकदम भारी नाही का, <laughs> मस्त दिसतोय. आणि विहिकाचं इथे कंटिन्यू मँगो लस्सी पिणं चालू आहे. कशी आहे विहिका, कशी आहे मँगो लस्सी? छान छान, यमी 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 यमी. तर आहे ना याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे वर कांदा आहे, इथे पण व्हाईट ऑनियनच दिसतोय मला तर. आणि आतमध्ये आपली टिक्की आहे, परत ग्रीन चटणी आहे, आपली रेड चिंचेची चटणी आहे आणि दही सुद्धा आहे. बघूया. छान लागतंय, मस्त आहे, टेस्ट खरंच छान आहे. आणि टिक्कीची टेस्ट आहे ना प्रॉपर आपल्या इकडे मिळते ना, प्रॉपर आपण नाही का गाडीवरची आलू टिक्की कशी खातो ती टेस्ट आहे, एकदम मस्त आहे. <laughs> जेवणाची वाट बघताना विक्रांत <laughs> भूक लागली.
भूक लागली.
हो ना, आता वाजले 3 वाजले, तिथे बघू शकता 3 वाजले, 3:15 झाले. फक्त स्टार्टर खाऊन झालेलं आहे आणि विक्रांतना खूप जास्त भूक लागली आहे, त्याच्यामुळे एकदम शांत बसलेत. आणि विहिका इथे खाली प्लेट खातीये, रिकामी प्लेट.
विकाला पण भूक लागली.
हो, ते मध्ये खाऊ जेवण पाहिजे,
काय ना कॅलेंडर खाना लाव, विका असं कॅलेंडर खाना लाव, कॅलेंडर खाना लाव.
खाऊ खायचा.
मागे
अनारकली पिक्चर कुठे आहे सांगा बरं? अनारकली पिक्चरचं पोस्टर
मागे.
नाहीये. कुठल्या भिंतीवर आहे, कुठल्या पोस्टरवर आहे? हा सापडलं? येच नाच नाच.
Yes.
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 Thank you. थांब, देते देते मी देते तुला. फायनली आता ऑर्डर आलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते की काय मागवलं आहे. इथे तुम्ही बघू शकता चिकन टिक्का मसाला आहे आणि इथे आहे चिकन ढाबा कढई. इकडे राईस कॉम्प्लिमेंटरी, जसं मी तुम्हाला म्हणलं की इथे तुम्ही काहीही जेवण मागवलं तरी राईस हा कॉम्प्लिमेंटरी देतात. सो राईस इथे कॉम्प्लिमेंटरी आहे. इकडे आहे आपली नान आणि इथे आहे सॅलड. तर चला आता आपण पटकन जेवण करून घेऊया आणि तुम्हाला सांगते की कशी टेस्ट आहे. हो गे.
होय.
तर आता आपण चिकन टिक्का मसाला ट्राय करूया. छान आहे, स्पायसी आहे आणि हो. आणि आता चिकन ढाबा कढई, चिकन ढाबा कढई ट्राय करूया. चिकन ढाबा कढई खरंच मस्त आहे.
जास्त
गरम लागलं. खा ना माऊ. सो खूप जास्त भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही यांना पटकन खाऊन घेतलं. <laughs> व्हिडिओ काढायचा राहूनच गेलं. म्हणलं आता की आता पोट भरलंय थोडंसं, आता बोलावं, कारण एका नानमध्येच एवढं पोट फुल होतं ना. आणि हे नान आहेत ना थोडे जाड असतात, आपण आपले नान थोडेसे पातळ असतात नाही का, हे जाड असतात, त्याच्यामुळे एका याच्यातच फुल पोट होतं. आणि आता मी घेतलेला आहे राईस थोडासा, आणि आपण राईस बरोबर खाऊया. भाजी राईस बरोबर एवढी भारी लागते ना, मस्त लागते एकदम छान. ते चिकन सुक्क मिळतं बघ आपल्याकडे, सेम तशी टेस्ट लागते नाही का, छान लागते. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही मागवलेलं आहे डेझर्टमध्ये गुलाबजाम. सो तुम्ही बघू शकता खूप मोठा असा गुलाबजाम आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांनी दिलेला आहे एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम. तर हे कॉम्बिनेशन मी याच्या आधी कधी खाल्लं नव्हतं, तर बघूया कसं लागतंय नाही का. तर छान आहे, दिसतंय तर मस्त. आणि मी तर लगेचच बघायला लागली की आईस्क्रीम आलंय, तिला खायचंय आईस्क्रीम. हा ना मिका, आईस्क्रीम खायची? <laughs> चलो गुलाबजाम आणि आईस्क्रीम. छान लागतंय. <laughs> तुला देऊ?
छान छान. येस, थांब. तर आता आपण डेझर्ट तर खातोच आहे, पण एवढं सगळं जेवण झाल्यानंतर आहे ना, हे डेझर्ट म्हणजे चेरी ऑन the cake आहे. खरंच खूप छान लागतंय नाही का, एकदम मस्त तृप्त झाल्यासारखं वाटतंय मला. <laughs> तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि खरंच खूप छान टेस्ट होती. म्हणजे सर्व्हिस पण छान होती, ॲम्बियन्स छान आहे, स्वच्छता आहे, हायजेनिक वगैरे सगळं छान आहे. जर तुम्ही इथे स्वीडनमध्ये किंवा मॅल्मोमध्ये राहत असाल तर इकडे नक्की व्हिजिट करा, जेवायला या. इतकं सुंदर आहे ना टेस्टसुद्धा, म्हणजे अगदी इंडियन रेस्टॉरंटसारखीच टेस्ट आहे. तुम्हाला दिसत असेल मागे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथला ॲड्रेस आणि सगळं नाव वगैरे देईलच. सो चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.